पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते मुंबईतील मेट्रो लाईन 3चं उद्घाटन करण्यात आलं होतं. यामुळे दक्षिण मुंबईतील कफ परेड ते पश्चिम उपनगरातील आरे जेव्हीएलआर पर्यंत पूर्णपणे मेट्रो सुरू झाली होती. लाखो मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या कुलाबा बांद्रा सिप्झ आरे या मेट्रो 3 मार्ग सुरू झाल्याने प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला होता. मात्र आता भूमिगत मेट्रो मार्गावर प्रवाशांना भेडसावणाऱ्या गंभीर समस्येवर मुंबई मेट्रो प्रशासनाने महत्त्वपूर्ण तोडगा काढलाय. गेल्या काही दिवसांपासून मेट्रो मार्गावर नेटवर्कची गंभीर समस्या उद्भवली होती. या समस्येवर मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनने एक महत्त्वाचा तोडगा काढलाय. आता मेट्रो 3 मार्गिकेतील सर्व स्थानकांवर प्रवाशांसाठी मोफत वायफाय सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. मेट्रो 3 मार्गिका ही पूर्णपणे भूमिगत असल्यामुळे मोबाईल कंपन्यांचं नेटवर्क स्थानकांमध्ये आणि बोगद्यांमध्ये नीट काम करत नव्हतं. यामुळे प्रवाशांना विशेषतः ई तिकीट काढताना मोठी गैरसोय होत होती. तसेच अनेक तांत्रिक अडचणी देखील येत होत्या. प्रवाशांची ही समस्या लक्षात घेऊन MMRCAने ही मोफत वायफाय सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. या सुविधेमुळे प्रवाशांना स्थानकात प्रवेश करण्यापूर्वी मेट्रो कनेक्ट 3 ॲप लॉग इनद्वारे अगदी सहजपणे आणि जलद गतीने ई तिकीट काढता येणार आहे, ज्यामुळे त्यांचा वेळ वाचेल आणि तिकीट काढताना कोणतीही गैरसोय दूर होईल. ही सुविधा प्रवाशांचा मेट्रो प्रवासाचा अनुभव अधिक सुखकर आणि तांत्रिक आधारित बनवेल.